चर्चेनंतर तर मला कळतच नाही काय बोला त्यांच्याबद्दल मी वरती म्हणे साहेबांनी प्रवेश केलेला आहे कधी म्हणतात अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे मान्य अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे पण खाली ते फोटो येऊ देत नाही आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी बी जे पीचं काम करतो आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो मी कुठे मला समजत नाही मी इकडे का तिकडे राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे हे मला कळत नाही असं ते म्हणत आहेत शरद पवार साहेब राजीनामा घेऊ नको आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला, तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवत आहे तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता एक भूमिका घ्यावी आमच्या त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे पण म्हटलेलं आहे की मदत केलेली आहे हे तर हे तर तेही म्हणतात स्वतः हे साहेब सुद्धा म्हणताहेत की मी मदत केली आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या आहेत की साहेबांनी मला किती मदत केली मग तुम्ही पक्षाचे त्या आमदार आहात त्यांच्याकडून तुम्ही आमदार की भोगतात पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली हाही प्रश्न आहे मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणता मी यांचा राजीनामा घेणार नाही मग एवढं प्रेम का म्हणजे दुटप्पी भूमिका आहे याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालणार नाही म्हणजे घरामध्ये सगळे पद पाहिजे वेगवेगळ्या वे पक्षांचे पाहिजे हा कुठला प्रकार आहे आपण एकाच भूमिका स्पष्ट करावी भाजपने एंट्री दिली नाही तर राष्ट्रवादीचं काम करेल आता त्यांनी असं म्हटलं मला वाटतं ते सध्या राष्ट्रवादीच आहेत हा कुठला प्रकार पक्षाचे आमदार आहे आपण एकच भूमिका स्पष्ट करावी म्हणते काय सदर राखील आणि मला वाटतं या संदर्भामध्ये सगळ्या वैफोरमध्ये सगळ्या राष्ट्रवादीच राज्याचा चांगलाच विकास होईल मला असं वाटतं की रक्षात काय म्हणाल मी तर काही ऐकलं नाही पण या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष वेगळा आहे माझा पक्ष वेगळा आहे आता ते म्हणतात वरिष्ठांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे तर वरिष्ठ निर्णय घेतील ना आम्ही वरिष्ठ अपेक्षा तर काही वरिष्ठ नाही होतो आम्ही तर फार छोटे कार्यकर्ते आहोत तर तेच म्हणतात आम्ही काही खाली कोणाशी बोलत नाही माझा डायरेक्ट संपर्क वरती आहे वरती आहे त्यांचं असं म्हणणं आहे त्यामुळे मला असं वाटतं की मग त्यांच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेते आता कोणाची मजा आली का आम्ही बहिणी सांगितलं की तो लिहि लिहा तर काय आम्ही म्हणणार आहे नाही लिहा करके असं म्हणणार आहे आम्ही नड्डाजी आमचे अध्यक्ष आहेत नड्डाजी मान्य नड्डाजी त्यांनी जर म्हटलं आम्ही प्रवेश दे द्या तर आमची काय मजा आली आम्ही काय म्हणून नाही देणे का असं आहे का पण मला वाटतं काय असेल स्पष्टता त्यांनी एकदा करावी बघा इकडे याही दगडावर पाय, पाय ते दगडावर पाय म्हणजे असं दुहेरी दुटप्पी राजकारण नाही करत गुन्हा दाखल केला होता त्यापैकी त्यांच्यावर सीबीआयने अतिशय योग्य निर्णय सीबीआयने घेतलेला आहे ने आणि तो नियमातून घेतलेला आहे अनिल देशमुख यांनी माझ्यावर कसल्या पद्धतीने गुन्हा दाखल केला कशा पद्धतीने मोका लावण्याचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भामध्ये किती प्रेशर तत्कालीन एस पी होते मुंडे प्रवीण मुंडे यांच्यावर त्या ठिकाणी केला ठेवलेला होता आणि तो आता सीबीआयच्या चौकशीमध्ये उघड झालेला आहे तीन वर्ष बारा दिवसांनी पुण्यामध्ये घटना घडली असं म्हणतं तर म्हणणं होतं आणि त्याचा गुन्हा मुक्ताईनगरला साडेपाचशे सहाशे किलोमीटर लांब तीन वर्षे बारा दिवसांनी त्यांनी त्या ठिकाणी दाखल करायला लावला आणि हा दाखल करत असताना हा अतिशय सगळा सपशेल खोटा गुन्हा आहे हे सगळं प्रूव्ह झालेलं आहे पण हा गुन्हा दाखल करावा गिरीश पाजेंना दोन वर्षे आत टाकावं मुक्कामध्ये असा आग्रह अनिल देशमुखांचा होता प्रवीण मुंडे त्यावरचे तत्कालीन जे एस पी होते त्यांच्यावर त्यांनी खूप प्रेशर कारण ते म्हणाले साहेब गुन्हा हा सव्वा तीन वर्षापूर्वीचा आहे तो पुण्यात घडलेला आहे मी जेव्हा का दाखल करू तो तुला दाखल करावाच लागेल आणि आता तुझ्यावर कारवाई करू तुला सस्पेंड करू असे त्यांना धमकी त्याला दम भरण्यात आला आणि मग शेवटी नायला जाणे मुंडे साहेबांनी त्यावेळेला प्रवीण मुंडेंनी एस पींनी मला सांगून त्या ठिकाणी हा गुन्हा दाखल केला की मला साहेब माझा नाईलाज आहे मला हा खोटा गुन्हा दाखल करावा लागतो आहे आणि तशी कबुली आता सी बी आयच्या इन्क्वायरीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळे अनिल देशमुखवर गुन्हा दाखल होणे क्रमप्राप्त आहे आणि तो जो झाला आहे पुढची कारवाई आता परत सीबीआय करेल अनिल देशमुखांवर कोणाचा दबाव होता इथल्या स्थानिक नेत्यांचंही तुम्ही बोललेले आहे अनिल देशमुखांना मी या काळामध्ये बोललो होतो विधानसभेचं सत्र होतं कोरोनाचा काळ होता मी त्यांना म्हटलं की तुम्हाला हे योग्य वाटतं आहे का तुम्हाला शोभतं आहे का की सव्वा तीन वर्षाची तुम्ही मी कोणाला तरी फोनवर धमकी दिली म्हणून तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करताय मला मोका लावण्याचा प्रयत्न करतात हे योग्य आहे का ते मला म्हणाले की मला माहीत आहे शंभर टक्के घटना घडलेली नाही खोटं आहे पण माझ्यावर खूप मोठं प्रेशर आहे माझ्या वरिष्ठांचा प्रेशर आहे मी त्यांना कोणत्या वरिष्ठांचा प्रेशर तुमच्यावर एवढा खोटा गुन्हा दाखल करायला त्यांनी मला शरद पवार साहेबांचं नाव सांगितलं त्यांनी मला खडसेंचंही नाव सांगितलं की वारंवार मला फोन करतात साहेबांकडे जाऊन बसतात त्यांना मला फोन करायला लावतात हे त्यांनीच मला सांगितलेलं आहे ते नसेल म्हणत तर त्यांना माझ्यासमोर उभं करा मला दोघांना उभं करा तुमच्या कॅमेऱ्यासमोर मी त्यांना विचारतो आता थे पाया गसरते जे खोटे राटे ते काहीतरी पायाखालची वाळू घसरते आमच्या बाजूने काहीतरी खोट्या नाट्या गोष्टी करतायत मला वाटतं साप चुकीचं आहे त्यांनी त्यावेळेला अतिशय सूडबुद्धीने द्वेष भावनेतून माझ्यावर हा गुन्हा दाखल केला माझ्याबरोबरच अनेक माझ्या मित्रांबरोबर कार्यकर्त्यांवर त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले ते आता सगळे चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहेत बी एच आरच्या केसमध्ये जी कंप्लेंटंट आहे ती महिलाच अस्तित्वात नाही आहे तिने सहीच केलेले नाही आहे तिचे पैसेच बँकेकडे घेणे नाही आहे तिच्या नावाने खोट्या पाच सहा ठिकाणी वेगवेगळ्या सह्या करून पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या मित्रांवर सुद्धा जवळच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले त्यांना सहा सहा आठ आठ महिने जेलमध्ये ठेवलं काही कारण नसताना शंभर टक्के खोल गुन्हे ते सीबीआयमध्ये आता सिद्ध झालेला आहे सगळ्या चौकशीमध्ये मला वाटतं त्यामुळे आता सगळ्यांना ही शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे बी एच आर प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे आरच्या प्रकरणामध्ये सुद्धा कशा पद्धतीने खोट्या केसेस केल्या गेल्या ज्या बाईची कंप्लेंट आहे ज्या महिलेची कंप्लेंट आहे खासराची ती म्हणते माझे पैसे घेणेच नाही बँकेकडे माझे तिला सही दाखवली ती माझी सहीच नाही ती फॉरेन्सिक लॅबला चार ठिकाणी <coughs> पाठवली तर चारही ठिकाणी सांगितलं की ही या बाईची सहीच नाही म्हणजे इतक्या खोटे नाटे एका बाईचे चार वेळा पोलीस अधिकारी वेगळ्या ठिकाणी सह्या करतायत आहेत जी बाई अस्तित्वात नाही किंवा त्याला बँकेकडे पैसे घेणे नाही त्या बँकेच्या त्या बाईच्या नावाने कंप्लेंट जाहीर कर, कर दाखल करतायत आणि आमच्या लोकांना सहा सहा महिने आठ आठ महिने जेलमध्ये टाकलं गेलं त्यांना किती अन्याय केला त्यांच्यावर किती अत्याचार त्यांच्यावर केला मग कशासाठी चाललेलं आहे आणि म्हणजे मला तर वाटतं बिहार यू पीमध्ये सुद्धा त्यांनाही लाजवेल <coughs> ले ले लग, लग, ते राज्याचं आता बरे उत्तरलेलं मला वाटतं पण त्या बदल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तुम्ही एवढं सुरळाचं राजकारण केलं एवढं बदल्याचं राजकारण केलं की निरपराध लोकांना तुम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आत बांग आत केलं सहा सहा आठ आठ महिने त्यांना जेलमध्ये टाकलं आणि आता सीबीआयच्या चौकीनंतर ते सत्य परिस्थिती काय ते आता समोर आलेली आहे पायाखालची वाढू सरकलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांचा तत्कालीन पोलीस अधीक्षक मला वाटतं या संदर्भामध्ये त्यांनी काय सांगितलं तरी या संदर्भामध्ये आमच्याकडे सुद्धा आहे रेकॉर्डिंग सुद्धा आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग तत्कालीन त्यावेळेचे पोलीस प्रॉसिक्युटर विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांची सगळी एकदम का हाल आहे व्हिडिओ कॅसेट आमच्या समोर आहे व्हिडिओ ती विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजींनी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये ते काय बोलत आहेत कसं यांना फसवायचं कसे गुन्हे दाखल करायचे कसे यांच्या गाडीमध्ये ड्रग टाकून द्या यांना पकडा गिरीश महाजनांना दोन वर्ष आतमध्ये टाका हे सगळं ते बोलत आहेत पोलीस अधिकारी त्यांच्यासोबत आहेत अनिल देशमुखांचं वारंवार ते नाव घेत आहेत मला वाटतं हे आपण बघा एकदा मी आपल्याला दाखवतो आणि म्हणून याच्यामध्ये सगळं आखोदोखा समोर आहे याच्यामध्ये कुठेही लपवा छप्पी नाही किंवा खोटं काही नाही आहे पायाखालची वाळूगिळू काही नाही आता तुम्ही जे सगळे दुष्कृत्य केलेले आहेत त्याचं आता सगळा भांडाफोड होणार आहे